नमस्कार सर्वांना. pm aawas yojana, तर यावर्षी जे PM आवास योजनेअंतर्गत भरपूर साऱ्या घरकुल साठी नाव नोंदणी सुरू आहे. ही नाव नोंदणी 15 मे पर्यंत सुरू राहणार आहे. तर जे ग्रामपंचायत मधील ग्रामसेवक आहे, तर त्या ग्रामसेवकाच्या आयडी वरून किंवा तुम्ही स्वतः सेल्फ सर्वे करून तुम्ही तुमचं आवास योजनेमध्ये घरकुलासाठी नाव देऊ शकतात. तर जेही इच्छुक आहे त्यांनी आवास प्लस 2024 ही ऍप घेऊन त्या ऍपद्वारे तुमचं आवास घरकुल योजनेसाठी नाव देऊ शकतात. तर त्याची लास्ट डेट 15 मे आहे. तर या 15 मे पर्यंत तुम्ही तुमचं नाव देऊ शकतात. आता ज्याही लोकांना आधार व्हेरीफाईड होत नाहीये, ज्यांनी आवास योजनेमध्ये फॉर्म भरला पण तुम्ही जेव्हा तुमची प्रोफाईल सबमिट अपलोड करायला जातात तेव्हा आधार व्हेरीफाईड असा प्रॉब्लेम येतो. त्या लोकांनी तुमचं आधार अपडेट करून घ्यायचं आहे. तो फोटो स्क्रीनशॉट काढून तुम्हाला आधार सेंटरवर आधार अपडेटवर जायचं आहे आणि त्यांना तो दाखवायचा आहे आणि तुमचा आधार अपडेट करून घ्यायचा आहे. आणि तुमचा आधार अपडेट झाल्यानंतर तुमची प्रोफाईल सुद्धा अपलोड होणार आहे. तर ज्याही लोकांना अजून राहिले असेल घरकुल आवास योजनेमध्ये तुमचं नाव सामील करायचं असेल, जर तुम्हाला आवास योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही लवकरात लवकर तुमचं घरकुलासाठी सेल्फ सर्वे किंवा जे ग्रामपंचायतमधील ग्रामसेवक अधिकारी आहे यांच्या आयडी वरून तुम्ही घरकुलासाठी नाव देऊ शकता. त्याचा सर्वे सध्या सुरू आहे, त्याच्यासाठी 15 दिवस अजून वाढून दिलेले आहेत. तर त्यासाठी ज्या इच्छुक आहेत, ज्यांचं खरोखर पक्क घर बनायचं स्वप्न आहेत आणि ज्यांचं खरोखर घर पक्क नाहीये, तर अशा लोकांसाठी ही संधी आहे की तुमचं प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत तुमचं हे घराचं स्वप्न नक्कीच पूर्ण होणार आहे. तुम्हाला त्याच्या मार्फत शौचालय सुद्धा भेटणार आहेत आणि घरावर छत सौर ऊर्जा सुद्धा त्या योजनेत आहेत. असं तुम्हाला आता घरकुल सुद्धा वाढून सर्व मिळून तुम्हाला 2,10,000 रुपयापर्यंत हे घरकुलाचे पैसे येणार आहेत. त्याच्यामध्ये तुमच्याकडे जॉब कार्ड असणं आवश्यक आहे. तुमचं जॉब कार्ड नंबर तुम्हाला माहित पाहिजे, तर तो जॉब कार्ड नंबर सुद्धा तुम्हाला MH slash dash हे सगळं व्यवस्थित तुम्हाला टाकून व्यवस्थित तुम्हाला फिल करायचं आहे. त्यानंतरच तुमचा फॉर्म सबमिट होणार आहे. जसं MH number online दिलेला आहे तसाच तुम्हाला जॉब कार्ड नंबर जर पाहिजे असेल तर तुम्हाला व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही तो बघा आणि तुमचाही जॉब कार्ड नंबर तुम्हाला त्यानुसार भेटेल. तर तुम्ही तुमचा जॉब कार्ड नंबर घेऊ शकतात. तर ज्याही लोकांचं आतापर्यंत काही अडचणी येत असेल पीएम आवास योजनेमध्ये घरकुलामध्ये नाव नोंदणी करताना, ऑनलाईन करताना, तर त्या लोकांनी पीएम आवास योजनेचं लवकरात लवकर तुमचं घरकुलामध्ये नाव द्यायचं आहे. तर आता खूप कमी दिवस म्हणजे 7-8 दिवस राहिलेले आहेत की लवकरात लवकर तुमचं आवास योजनेअंतर्गत तुमचं घरकुल मध्ये नाव नोंदणी करून घ्या. धन्यवाद.